ऋषीवट रत्न स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्र बबेरवाल यांच्या 101व्या जयंतीनिमित्त दिनांक 8 डिसेंबरला सकाळी 11 वाजता डॉक्टर राजेंद्र बबेरवाल यांच्या वतीनं रिसोड शहरातील लोणी रोड स्थित डॉक्टर कृष्णचंद्र हॉस्पिटल इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक BN Chavan, प्राध्यापक कमलाकर टेमधरे, माजी कृषी अधिकारी संजय उकळकर, भगवान निर्बान, माजी मुख्याध्यापक रामचंद्र जाधव, रामभाऊ काटोले दादा, मधुसूदन झुनझुनवाला, नवीन भाऊ बबेरवाल, डॉक्टर विजयप्रसाद तिवारी, पत्रकार गजानन बाणोरे, मधुकर अंबोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी डॉक्टर कृष्णचंद्र बबेरवाल यांच्या वैद्यकीय सेवेतील काही प्रसंगांना उजाळा देत त्यांना विनम्र अभिवादन केले. त्यांची सेवा ही अतिशय प्रतिकूल परिस्थितीत लोकांच्या हितासाठी निस्वार्थ केलेली सेवा आहे. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता ओबाडधोबाड रस्त्यानं जसं जमल तसं जाऊन त्यांनी रुग्णसेवा केली. अनेक कुटुंबातील सदस्यांचं प्राण त्यांनी वाचवले. जात पात, धर्म, पंथ यांचा विचार न करता केवळ रुग्ण आणि डॉक्टर हेच नातं त्यांनी आयुष्यभर जोपासलं. त्यांच्या निधन झाल्यानंतर खेड्यापाड्यातील लोकांचे अश्रू अनावर झाले होते. एका डॉक्टरसाठी प्रत्येक समाजातील व्यक्ती रडावा यापेक्षा मोठी संपत्ती माणूस म्हणून दुसरी असू शकत नाही आणि ती संपत्ती डॉक्टर कृष्णचंद्र बबेरवाल साहेबांनी कमावली. त्यांची मुलं आणि नातवंड सुद्धा त्यांच्या गौरवाला व प्रतिष्ठेला साजेशी विविध क्षेत्रात सेवा देत आहेत. सर्व उपस्थितांनी अतिशय भावनिक होऊन त्यांना आदरांजली वाहिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर रामानंद गट्टानी, शिवलाल निर्बाण, गौरव बबेरवाल यांनी विशेष सहकार्य केलं. सभेचे प्रास्ताविक डॉक्टर राजेंद्र बबेरलवाल यांनी केलं, तर सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन रवी अंभोरे यांनी केले.